हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर सेवा मी म्हणजे केल्या आहेत. आता संध्याकाळचे सहा वाजले, मला केंद्रामध्ये जायचं. खूप दिवसानंतर मी केंद्रामध्ये जात आहे, कारण की मी गावी गेले होते ना, तर दहा बारा दिवस तिथं होते, त्यामुळे केंद्रात काही म्हणजे तिकडे केंद्रच नव्हतं, त्यामुळे मग तिकडे जाताच नाही आलं केंद्रामध्ये. दहा ते पंधरा दिवस झाले केंद्रामध्ये काही गेले नाही. तर गुरुवार तिकडं म्हणजे दोन गुरुवार झाले होते, तर केंद्रामध्ये जायला मिळालंच नाही. स्वामी तर घरी आहेतच, म्हणजे फोटो तर आहे स्वामींचा, पण केंद्रामध्ये गेल्यावर वेगळंच समाधान मिळतं स्वामींना बघून. तर खूप शांत मन होतं तिथं गेल्यावर. तर आता मी केंद्रामध्ये जात आहे, तुम्हाला पण दर्शन मी करून देणार आहे. तर आजच्या सेवा काय काय केल्या, एक पूर्ण सारामृताचं पारायण केलं, त्यानंतर एकवीस वेळा तारक मंत्र, त्यानंतर मग अकरा माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या. तर ते आधीपासूनच माझ्या चालू आहे. स्वामींचा सव्वा लाख जपाचं जी म्हणजे अनुष्ठान मी केलेलं आहे ते चालूच आहे. एक महिना पूर्ण सेवेला झालेला आहे. तर दोन ते तीन महिने मी लगातार जप करणार आहे. तर खंड पण पडतो एखाद्या वेळेस, पण दुसऱ्या दिवशी परत मग अकरा माळ घेण्याच्या ऐवजी मी पुन्हा अकरा घेते, म्हणजे एक्स्ट्रा अकरा माळ घेत असते. म्हणजे जेव्हा खंड पडला त्या दुसऱ्या दिवशी मी करून टाकत असते. तर खंड जर मी पडू देत नाही, पण एखाद्या वेळेस जर पडला, नॉनव्हेज वगैरे घरामध्ये आणलं तर त्या दिवशी खंड पडतो, तर दुसऱ्या दिवशी मी पूर्ण ती सेवा करून घेत असते. तर अशा प्रकारे सेवा मी करत असते. तर बऱ्याच त्यांचे बरेच प्रश्न आले, ते केंद्रातून आल्यावर मी तुमच्यासोबत म्हणजे ते बोलणारच आहे. तर आधी आपण केंद्रात जाऊया, स्वामींचं दर्शन घेऊन येऊया, त्यानंतर बोलूया. तर चला केंद्रामध्ये. तर अशा प्रकारे साधी सिंपलच आज पूजा केली पुण्यतिथीची. आणि संध्याकाळचे आता सहा वाजले, तर तर केंद्रामध्ये पण जायचं, तुम्हाला पण दर्शन करून देते. आणि मला तुम्हाला एक हे दाखवायचं आहे.
की याला ना म्हणजे टाळ म्हणतात. तर हे मी माझ्या आईच्या आणले. तर आता हे कशासाठी वापरायचे, जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो ना तर त्यासाठी पण आपण वापरू शकतो, किंवा मग आपल्याला एखादं भजन वगैरे म्हणायचं तर घरच्या घरी, तर तेव्हा पण हे वाजवू शकतो आपण. तर तर मला तुम्हाला एक अजून दाखवायचं आहे. तर हे तुम्हाला तर माहितीच असेल की याला टाळ म्हणतात. तर हे मी माझ्या आईचे आणले, तर म्हणजे घरी होते, तर मी आईला म्हटलं की आई मला हे म्हणजे पाहिजेत, तर हे तिने पंढरपूरवरून आणले, तर मी घेऊन आले, कारण की मला हे खूप आवडतात. आणि नामस्मरण करताना स्वामींचं जेव्हा मी नामस्मरण करेल ना तर टाळाचा वापर करून किंवा मग आरती वगैरे आपल्याला करायची तर तेव्हा पण याचा वापर आपण त्यामध्ये करू शकतो. खूप छान प्रकारे आरती पण होईल, नामस्मरण पण होईल. स्वामींचं नामस्मरण करताना मी हे म्हणजे टाळ वाजवून तुम्हाला व्हिडिओ पण म्हणजे दाखवेल की कशा प्रकारे आपण टाळ वाजवून नामस्मरण स्वामींचं करू शकतो. तर लवकरच यावरती व्हिडिओसुद्धा येईल. आणि टाळाचा आवाज किंवा मग घंटीचा आवाज आपल्या घरामध्ये जेव्हा म्हणजे होतो ना तर तेव्हा निगेटिव्हिटी खूप सारे आपल्या घरातून बाहेर जातात. आरती झाल्यानंतर आपल्या घरामध्ये घंटीचा नाद व्हायलाच पाहिजे, त्यासोबतच मग टाळ वगैरे पण आपण वाजवू शकतो आणि घरातील निगेटिव्हिटी दूर करू शकतो. तर याचा वापर मी आता रोजच करणार आहे स्वामींचं नामस्मरण करण्यासाठी. तर मी आज दुपारी थोडंसं केलं होतं नामस्मरण आणि इथे ठेवून दिले. तर अशा प्रकारे पूजा आजची झालेली आहे. तर आता तर आता केंद्रामध्ये पण जायचं, सहा वाजून गेले, तर आता निघणारच आहे केंद्रामध्ये. तुम्हाला पण स्वामींचं दर्शन आता करून देणार.
काय काय?
परवल लेना है तो गुड्डे लेना है?
हेच घ्या.
हाँ, तो गुड्डे लेना है। गुड्डे है लेकिन छोटा पैकेट है यार, बड़ा वाला नहीं है उस दिन जैसा।
तर इथे आता डी मार्टमध्ये आलो, तर बिस्किट वगैरे, पास्ता, मॅगी हे वरवरचं सर्व संपलं होतं, त्याच्यामुळे मग केंद्रामध्ये आले आणि केंद्राच्या जवळच डी मार्ट आहे, तर म्हणूनच मग घेऊन जाऊ म्हटलं, कारण की मग केंद्र पण आम्हाला खूप दूर आहे आणि डी मार्ट पण आलोच म्हटलं केंद्रामध्ये. पुण्यतिथी होती आज, तर स्वामींचं दर्शन घेण्यासाठी, तर म्हटलं मग घेऊनच जावं. आणि दोन ते तीनच म्हणजे सामान घ्यायचं होतं, तर एवढं घेऊन गेले ना, एकदा डीमार्टमध्ये आलो ना तर सर्वच घ्यावं असं वाटतं. तर इथे आता हे इन्स्टंट जे पास्ता असतो ना, तर ते यांना खूप आवडतं, तर ते इथे ते घेत आहे. आणि मी एका साईडने फक्त उभी होती आणि हे यांना काय काय लागत होतं ते हे घेत बसले. आता मी केंद्रामधून आले, स्वामींचं तुम्हाला दर्शन पण करून दिलं आणि स्वामी किती सुंदर दिसत होते वटवृक्षाच्या खाली, छान असं डेकोरेशन केलेलं होतं तिथे, तर खूप सुंदर स्वामी दिसत होते, त्यांच्याकडेच बघत राहावं असं वाटत होतं. बिलकुलच घरी जाऊ नये आणि तिथेच केंद्रामध्ये बसून स्वामींकडं फक्त बघत राहावं, तर असंच मला वाटत होतं की घरी बिलकुल येऊच नाही, तिथंच बसून राहावं. तर घरी आले, त्यानंतर आता स्वयंपाक पण करायचा. त्याआधी मी तुम्हाला थोडीशी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. गावी गेले होते, त्यानंतर मग तिथे व्हिडिओ काही बनवलेले नाही आणि खूप साऱ्या ताईंचे फोन आले, मेसेज आले, काही त्यांच्या अडचणी आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे मी आज त्याच्यावरती बोलणार आहे, ती अडचण मी आज तुम्हाला म्हणजे सांगते आता, की काही ताईंना म्हणजे घरामध्ये पूजा नाही करू देत, बिलकुलच देवाला हात पण नाही लावू देत, किंवा मग स्वामी त्यांचा स्वामींवर विश्वास आहे, त्यांची स्वामींवर भक्ती आहे, तर स्वामींची पूजा पण त्यांना करू नाही देत, म्हणजे घरामध्ये स्वामींचा फोटो ठेवायचाच नाही, त्यांची पूजा आम्ही होऊ देणार नाही. तर असे काही लोक असतात की असे म्हणजे विचित्रपणे वागत असतात, अशा प्रकारे त्रास म्हणजे काही ताईंना आहे. तर त्यावरच आज मी थोडी बोलणार आहे. म्हणजे एका ताईची अशी अडचण आहे की त्यांच्या घरचे त्यांना बिलकुलच सेवा करू देत नाहीत, तर फोटो पण पूजू देत नाही स्वामींचा, काढून फेकतात. तर अशा अडचणी बऱ्याच ताईंना पण आहेत. तर यावरच मी तुम्हाला एक म्हणजे सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे पूजा करू शकता. एका ताईंना छान असा अनुभव पण आलेला होता की त्यांच्या घरचे सुद्धा त्यांना स्वामीचं पूजन म्हणजे पूजा करू देत नव्हते, फोटो पण स्वामींचा ठेवू देत नव्हते. तर त्यांनी कशा प्रकारे सेवा केली आणि कशी सेवा केली ते पण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि खूप छान असा त्यांना फरक पण पडलेला आहे. तर चला त्या ताईंचा अनुभव मी तुम्हाला सांगते.
तर एका ताईंचा मी तुम्हाला अनुभव सांगते. त्या ताईंचे म्हणजे मिस्टर त्यांना बिलकुलच व्यवस्थित बोलायचे नाही, सतत भांडणं करायचे. त्यांच्या घरात पण नेहमी वाद व्हायचे, सासू सासरे नणंद पण होती. तर त्या खूप कंटाळल्या पण होत्या त्या वादाला. आणि घरातले वाद करतातच, पण आपले मिस्टर जर चांगले असतील ना तर बाईला एक म्हणजे आधार असतो की जाऊ दे घरातले कसे पण असो पण आपला नवरा चांगला आहे. तर त्या ताईंचे मिस्टर पण त्यांच्यासोबत वाईटच वागायचे. तर मग त्या ताईंनी माझा व्हिडिओ बघितला, त्यानंतर मला कॉन्टॅक्ट केला, त्यानंतर मग त्यांना दादांकडून मी सेवा पण घेऊन दिली. तर त्यांनी पंधरा ते वीस दिवसच सेवा केली आणि त्या ताईंच्या घरातले काय करायचे, त्यांना देवपूजा करू द्यायचे नाही, म्हणजे त्या सासूच करायचे देवपूजा, त्यांना कोणतेही वाचन करू देत नव्हते किंवा मग देवाला बिलकुल हात नाही लावू द्यायचे. तर मग त्यांनी मला सांगितलं की ताई आमच्या घरी असा असा प्रॉब्लेम आहे की मला पूजा करायला म्हणजे बंदी आहे. तर मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही स सर्व कामं आवरल्यावर तुम्ही जेव्हा बेडरूममध्ये जाताना दुपारच्या वेळेस आराम करण्यासाठी तर तुम्ही तिथे सेवा करू शकता. स्वामींचा एक छोटासा फोटो तुम्ही आणून घ्या आणि जेव्हा तुम्ही सेवा करताना तर तो फोटो तुमच्या समोर ठेवायचा, त्यानंतर मग सेवा करायची. तर अशा प्रकारे त्या ताईंनी पंधरा ते वीस दिवस सेवा केली आणि त्यांचे मिस्टर त्यांच्यासोबत वाईट वागायचे, तर ते आता म्हणजे व्यवस्थित वागायला सुरुवात झाली आहे. तर अशा प्रकारे त्या ताईंना फरक पडलेला आहे. त्यांना घरात कोणतेही म्हणजे पूजा करू देत नव्हते, तर आता पूजासुद्धा त्या करायला लागल्या आहेत. तर अशा काही अडचणी आहेत काही ताईंच्या की घरामध्ये फोटो आणलेला आहे, स्थापना झालेली आहे, पण आमच्या घरातले फोटो काढून टाकतात किंवा मला स्वामींची सेवा करायला बंदी करतात, म्हणजे करू देत नाहीत किंवा मग स्वामींचा फोटो ठेवू देत नाही. तर अशा खूप अडचणी आहेत. जर अशा अडचणी असतील ना की घरातले फोटो ठेवू देत नाहीत, तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये पण सेवा करू शकता. तुमचे सर्व कामं आवरले ना दुपारचे, तर तुम्ही छोटासा फोटो स्वामींचा आणून घ्या, जेणेकरून तो कुठेही लपवता येईल, म्हणजे ठेवता येईल कुठेही पर्समध्ये. तर असा फोटो तुम्ही आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही दादांनी दिलेली सेवा करू शकता. तर ती कशा प्रकारे करायची, देवाजवळ तुम्ही दिवा लावून द्यायचा, भलेही तुम्हाला पूजा करू देत नाहीत तर दिवा तर लावू देतात ना, तर दिवा लावायचा आणि त्यानंतर मग बेडरूममध्ये छोट्याशा पाटावर किंवा मग एखाद्या स्टँडवर किंवा टेबलवर स्वामींचा तुम्ही फोटो ठेवा, त्याच्यासमोर बसून तुम्ही सेवा करू शकता. तर कितीही अडचणी आल्या तरी स्वामी आपल्याकडून सेवा करूनच घेतात. तुमच्याकडून जर त्यांना सेवा पाहिजे असेल ना तर ते नक्कीच करून घेतील आणि कुठलेही संकट आले तर घाबरायचं नाही, स्वामी आपल्या पाठीशी आहेतच. परत हा एक प्रश्न आला होता की ताई आम्ही दोन अडचणीसाठी सेवा घेतलेल्या आहेत, तर त्या सेवा एक सोबतच चालू करू का? तर हो चालतात. तुम्हाला जर त्या जमत असतील, म्हणजे सेवेला तेवढा तुम्हाला टाईम असेल, करता येत असेल तर नक्कीच तुम्ही दोन सेवा म्हणजे एकदाच चालू करू शकता. त्यानंतर हा पण प्रश्न आहे की गुरुचरित्र आम्हाला पाच गुरुचरित्र दिलेले आहेत किंवा मग सात गुरुचरित्र दिलेले आहेत किंवा मग तीन गुरुचरित्र दिलेले आहेत. तर आम्ही गुरुचरित्र पा पारायण करायला सुरुवात केली आहे, पण त्याचा संकल्प प्रत्येक पारायणाच्या वेळी सोडायचा किंवा मग एकदाच म्हणजे जेव्हा फर्स्ट पारायण आहे तर तेव्हाच म्हणजे असं सांगून टाकायचं देवाला की आम्ही तुमचे सात गुरुचरित्र करणार आहे किंवा मग पाच करणार आहे. तर तर तुम्ही प्रत्येक पारायणाला म्हणजे पहिलं पारायण आहे तर तेव्हा संकल्प सोडायचा, दुसरं पारायण तुम्हाला करायचं आहे तेव्हा पण संकल्प सोडायचा आहे, किंवा मग तुम्ही तुम्हाला पाच पारायण करायचं आहे तर तुम्ही एकदाच म्हणजे पहिल्याच पारायणाला पण संकल्प करू शकता की आम्ही की आम्ही पाच पारायणं किंवा मग सात पारायणं करणार आहे. तर हा एक प्रश्न आला होता. तर एक हा पण प्रश्न होता की ताई आम्ही आता गावी चाललो आहे आणि आम्ही सेवा चालू केलेली आहे, तर आता आम्हाला गावी जायचं आहे किंवा आम्ही गेलेलो आहोत तर सेवेमध्ये खूप सारा खंड पडलेला आहे, तर आम्ही काय करायचं. तर कितीतरी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण जेव्हा संकल्पपूर्वक सेवा करतो तर त्यामध्ये आपल्याला गावी किंवा मग सेवेमध्ये खंड बिलकुल पाडायचा नसतो. तर भरपूर ताईंनी सेवेमध्ये खंड पडलेला आहे त्यांच्या, आणि परत त्या मला मेसेज करतात की ताई आम्ही इतकी सेवा केली आणि आम्हाला कोणताही अनुभव आलेला नाही. तर आपण सेवा कशा प्रकारे करतो, त्यामध्ये किती खंड पाडतो आणि ती किती मनापासून करतो, तर याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. आणि तुम्ही परत मला बोलणार की ताई आम्हाला फरक पडलेला नाही, तर तुम्ही सेवा नीटनेटकी करा, स्वामींवर श्रद्धा ठेवा की आपली ही इच्छा पूर्ण होणारच. तर बऱ्याच ताई असं म्हणत असतात की म्हणजे एकच दिवस सेवा केली आणि दुसऱ्या दिवशी लगेचच मला मेसेज येतो की ताई आम्ही एक गुरुवार आमचा झालेला, एक दिवसाची सेवा आमची झालेली आणि आम्हाला कोणताही फरक अजून पडलेला नाही. तर तुम्ही फक्त तुम्हाला फरक पाहिजे, तुमच्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी सेवा करता का? स्वामींसाठी सेवा करा, त्यांच्यासाठी सेवा करा. स्वामींनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, स्वामींनी आपल्याला भरपूर दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे, त्यासाठी आपण सेवा करायला पाहिजे, ना की आपल्याला काही मिळावं यासाठी. तर एवढे काही प्रश्न होते काही ताईंचे, तर त्यावरच मला आज बोलायचं होतं. तर तुम्हाला काही यामधलं समजलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरातील कोणी तुम्हाला पूजा करू देत नसेल तर तुम्ही छोटासा एवढासा स्वामींचा फोटो आणा, जेणेकरून तुमच्या पर्समध्ये तो मावेल आणि कुठेही तुम्हाला तो लपवता येईल. आणि बेडरूममध्ये पण तुम्ही सेवा एका साईडला करू शकता. आणि सेवे म्हणजे सेवा करण्याच्या आधी बेडरूममध्ये तुम्ही गोमूत्र शिंपा, त्यानंतर तुम्ही सेवेला बसा. म्हणजे रोजच तुम्हाला गोमूत्र शिंपून सेवेला बसायचं आहे. तर एवढी तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, स्वामी स्वामी तुम्हाला कसे दिसत होते आज, तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.